महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीचा विस्तार येथील दसरा चौक येथे संघाच्या कार्यालयात पार पडला. त्यामध्ये राधानगरी तालुका अध्यक्षपदी पांडुरंग पोवार यांची तर उपाध्यक्षपदी विजय बकरे, तालुका संघटक म्हणून शिवाजी पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी आगामी काळात पत्रकारांना ना नफा ना तोटा या तत्वावर सदनिका देण्याबरोबरच विविध योजना राबवून पत्रकार बांधवांसाठी कुटुंब कल्याण संस्थेची स्थापना करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे यांनी दिली. सामाजिक राजकीय स्तरावर पत्रकार बांधवांना मानसन्मान मिळवून दर्जात्मक काम करण्यासाठी मजबूत व्यासपीठ या निमित्ताने निर्माण होत आहे. त्यामुळे प्रथमच पत्रकार बांधवांसाठी एक आश्वासक व्यासपीठ या माध्यमातून उभे राहत आहे. पत्रकारिता आज वेगवेगळ्या वळणावर पोहोचली असून आता एकसंघ राहण्याची गरज निर्माण झाली आहे. संघटन मजबूत असेल तर मजबूत पत्रकार नक्कीच घडेल असा सूर या कार्यक्रमात दिसून आला. पत्रकारांच्या मेडिक्लेम संदर्भात यावेळी चर्चा झाली. संस्थापक संजय भोकरे, प्रदेशाध्यक्ष किरण जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संघाची वाटचाल सुरू असून चांगले उपक्रम राबवण्याचा मानस सर्वच पदाधिकारी यांनी दिला. सदरच्या कार्यक्रमास पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्रेयश भगवान, जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे, जिल्हा सचिव नवाब शेख, जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील, राजेंद्र मकोटे, कृष्णराज गिरी, सुभाष माने, बबलू मुल्ला, शिवाजी पाटील तसेच जिल्ह्यातील नवनिर्वाचित पदाधिकारी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
तर आपले मास कम्युनिकेशनचे जाधव साहेब, त्यांनी सुद्धा यामध्ये आपल्याला सांगितलं होतं की 100% आता पत्रकारांनी कमर्शियल व्हायला पाहिजे, कारण आता तुम्ही सत्तेत आहात, सत्तेतून पाय उतार झाला, निवृत्त झाला की उद्या आपली कोणी विचारत नाही, अशी आता सध्याची परिस्थिती. साठी आणि पत्रकार बांधवांसाठी काय काम करता आलं तर अशी संकल्पना राबवली असेल तर ती संघटनेच्या माध्यमातूनच करता येते, वैयक्तिकदृष्ट्या हे शक्य नाही. आणि संघटन चालू.